नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने सध्या राजकीय वातावरण तापताना आपण पाहत आहोत. यामध्ये नेमकं कोण काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे. मात्र अशा स्थितीत शिंदे आणि बागल हे एकत्रितपणे या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यातच आता मोहिते पाटील यांनी देखील त्यांचा स्वतंत्र पॅनल केलेला आहे, तर जगताप यांनी देखील पाटील यांची साथ सोडलेली आहे. अशा स्थितीत आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाकडून एक प्रेस नोट आलेली आहे. यामध्ये पाटील गटाचे प्रवक्ते सुनील तळेकर यांनी असं म्हटलेलं आहे की आमदार नारायण आबा पाटील यांना एकटं पाडण्यासाठी विरोधकांची आदळआपट सुरू आहे, मात्र त्यांचा डाव हा कदापि यशस्वी होणार नाही असं त्यांनी त्यांच्या प्रेस नोटच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक जिंकण्यासाठी मोहिते पाटील जिंकण्यासाठी आमदार नारायण आबा पाटील हे सक्षम आहेत. येणाऱ्या काळात त्यांचा गावभेट दौरा देखील होणार आहे. प्रत्येक गणात ते जाऊन कार्यकर्त्यांना भेटणार आहेत. आमदार नारायण आबा पाटील हे कायम कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात, प्रत्येकांच्या अडीअडचणी समजून घेतात आणि सतत काम करण्यावरती त्यांचा भर असतो. मात्र विरोधकांनी केवळ सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी अट्टहास सुरू केलेला आहे, तो करमाळा तालुक्यातील जनता कदापि यशस्वी होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसात त्यांची नेमकी काय रणनीती असेल, नेमकी त्यांचा काय डाव असू शकतो हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र शिंदे आणि बागल हे एकत्रित आल्यानंतरची त्यांची ही प्रेस नोट महत्त्वाची समजली जाणार आहे, कारण 27 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी मुदत आहे आणि एकच दिवस असणार आहे उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी. त्यात नेमकं वेगळं काही चित्र दिसू शकतं का हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र त्यांची ही जी प्रेस नोट आलेली आहे ती देखील सध्या करमाळा तालुक्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. नेमकं पाटील गटाची काय रणनीती असेल हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद.